नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही कुणाला उधार देत असाल तर 100% तुम्ही चालू केलेला कोणताही नवीन व्यवसाय असेल तो व्यवसाय 100% तुम्ही बंद करशाल आणि 100% बंद पडतो. कारण नवीन नवीन तुम्ही जर व्यवसाय चालू केला तर तेव्हा तुम्हाला जी लोकं तुमच्याकडे येतात ती तुमच्या संग गोड गोड बोलतात. तुमच्याकडून एखादं माचीस जरी घेतलं ना त्यांनी, एखादी चॉकलेट जरी घेतली, ते दुसऱ्या वेळेस आल्यानंतर त्या चॉकलेटचे पैसे देतात. 1 रुपया, 2 रुपये काय असेल ते तुम्हाला पैसे देऊन टाकतात. तुमचा विश्वास संपादन करतात. तुम्हाला असं वाटतं खरंच ही लोकं खूप विश्वासाचे आहे, हे एक एक रुपयाचा हिशोब आपल्याला देतात आणि तुम्ही सहजपणे तुमचे मित्र बनतात ते आणि तुमच्या संग दोस्ती करतात, चांगल्या प्रकारे तुमच्या संग बोलतात, तुमच्या संग दोस्ती करतात, गप्पा मारतात आणि नंतर तुमच्याकडे येऊन तुम्हाला जी खूप अशी उधारी करतात आणि नंतर तुम्हाला तोंडच दाखवती नाही, तुम्ही फोन केला तरी उचलती नाही. अशी भयानक परिस्थिती माझ्या आयुष्यात सत्य घटना झाली होती. ती स्टोरी मी तुम्हाला पूर्ण सांगणार आहे. ती लोकं कशी फसवतात, ज्याला उधारी बुडवायची असते ती लोकांची लक्षणे काय आहेत. तर मित्रांनो, मी व्यवसाय करत होतो पुण्यामध्ये. तुम्ही कुठे करत असाल, गावाकडे करत असाल किंवा सिटीमध्ये करत असाल. मी पुण्यामध्ये व्यवसाय करत होतो. माझं पान स्टॉल होतो, व्यवसाय करत होतो. आणि स्टार्टिंगला जेव्हा आपण व्यवसाय चालू करतो, ज्यावेळेस त्या उधारी ज्यांना चालू करायचे आपल्याकडे, ते काय करतात, आधी आपला विश्वास संपादन करतात, आपल्याकडे येतात. माझ्याकडे स्टार्टिंगला अनेक मुलं आली. स्टार्टिंगला ती मुलं आली, त्या मुलांनी काय केलं, उधारीवाल्यांनी स्टार्टिंगला माझ्याकडे 100 रुपये दिले. माझ्याकडून 50 रुपयाचा जे वस्तू लागतात त्या घेतल्या. त्याच्यानंतर त्यांचे 50 रुपये झाले, त्यांनी माझ्याकडे 100 दिले आणि मला म्हटले तुमच्याकडे 50 रुपये राहू द्या, पुढल्या वेळेस येईल तेव्हा काय लागेल ते घेईन, बाकीचे उरलेले आम्हाला नंतर द्या. म्हटलं ठीक आहे, म्हणजे विश्वासाची मुलं आहे असं मला वाटलं ना. मग 100 रुपये माझ्याकडे ठेवले. नंतर ते आले, त्यांना काय लागते ते मी दिलं. त्याच्यानंतर त्यांचे पैसे जे 10-5 रुपये राहिले होते ते त्यांना मी वापस केले. असेच त्यांचे दुसरेही मित्र माझ्याकडे येऊ लागले आणि पूर्ण मित्र एकमेकाचे मित्र असतात ते सर्व माझ्याकडे यायला लागले. आणि त्यांनी माझ्याकडून माचीस घेतलं, चॉकलेट घेतली, 2 रुपये राहू दे म्हणायचे. नंतर आल्यानंतर पूर्ण मला ते 2 रुपयाचासुद्धा 1 रुपयाचासुद्धा हिशोब द्यायचे. माझा विश्वास संपादन केला. असे भयानक काही काही लोकं असतात. आणि नंतर त्यांनी माझ्याकडे उधारी चालू केली की एकदम तुला 500 झालं, 200 झालं की देत जाईल. 200ची उधारी 500वरती गेली, 500ची उधारी 1000वरती गेली. ते एकदम पैसे देऊ लागले.
नंतर 2000वरती गेली, 3000वरती गेली, 4000पर्यंत मी उधार द्यायला लागलो अनेक जणांना. मग ते मला काय करायला लागली, 4000 उधार झाली, मला 1000 रुपये पाठवायची, 1000 पाठवलेत, बाकीचे देतो नंतर. ठीक आहे, असंच चालू राहिलं. काही कारणास्तव मी तो व्यवसाय तिथे बंद केला. आपल्याला शिफ्ट व्हायचं दुसरीकडे, जागा बदलायची होती. तर त्यांनी काय केलं, मी जागा बदलली, त्यांना कॉल केला, असं असं झालं आहे, आपल्याला शिफ्ट व्हायचं आहे, दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे. त्याच्यानंतर पुन्हा मी कॉल केला, कुणीच कॉल रिसीव करेनी. ज्यांच्याकडे सर्वांकडे उधारी होती तो एकही व्यक्ती रिसीव कॉल करीनी. कुणी मेसेज केला तर मेसेज केले नाही. दररोज कॉन्टॅक्टमध्ये असणारे लोक दररोज फोन करणार, गोड गोड बोलणार, मेसेज करणार, कॉन्टॅक्ट करणार. आपल्याला वाटलं आपलीच माणसं आहेत ती. आणि ज्यावेळेस आपल्यावरती एखादी प्रॉब्लेम येतो त्यावेळेस त्या लोकांनी आपल्याला दगा देईन हे आपण विचारही केलेला नसतो. भयानक लोक असतात, पूर्ण भयानक. त्याच्यानंतर मी खूप कॉल केले, खूप मॅसेज केले, कुणीच पाहिनी, कुणीच उत्तर देईनी. शेवटी मी कंटाळलो. त्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, असं भयानक विषय होतो की ज्यावेळेस त्यांना त्यांची गरज संपली, ज्यावेळेस लोकांची गरज संपते त्यावेळेस लोक आपल्याला विसरून जातात. जोपर्यंत आपली त्यांना गरज आहे तोपर्यंत लोक आपला फक्त वापर करतात. मित्रांनो, आपण साध्यापणाने लोकांवरती सहजपणे विश्वास ठेवतो, पण हे विश्वास ठेवणं चुकीचं आहे. कोणी कितीही तुमच्याकडे प्रेमाने गोड बोलू द्या, किती प्रेमाने, काही काही लोक उधार पाहिजे असताना तेव्हा फार डोळ्यात पाणी आणतात, गोड गोड बोलतात, पूर्ण दुःख व्यक्त करतात आणि मग त्या भावना व्यक्त करून ते आपल्याला भावनिक करून आपल्याकडून जे त्यांना हवं आहे ते घेतात. आपणही त्यांना देतो भावनिक होऊन, एक गरीब म्हणून आपण मदत करतो, पण त्या मदत केलेली जी जाणीव असते ती जाणीव लोकं ठेवत नाही, कारण ती भयानक लोकं असतात, त्यांना शरम नसते, लाज नसते. जास्त उधारी झाल्यानंतर त्यांना आपण लोकांसमोरही बोललो आणि त्यांना शिव्याही दिल्या, आपण त्यांच्यासंग भांडणं केली, काही काही लोकांना तर मारलं तरीसुद्धा ते पैसे देत नाहीत. पूर्ण निर्लज्ज लोकं असतात ती, त्यांना ती सवय झालेली असते. इकडली उधारी झाली, इकडं उधार द्यायचा बंद झाला का दुसरं दुकान, दुसरा बंद झाला का तिसरं दुकान, ती त्यांना सवय लागलेली असते. आणि ती भयानक लोकं एवढी असतात की मला ज्यांच्याकडे माझे पैसे उधार होते त्यांनी नंतर मलाच फोन करून टॉर्चर करायला सुरुवात केली भयानक प्रकारे. मी विचार करत राहिलो की मी यांच्याशी दोस्ती कशासाठी केली. मला फोन करून म्हणायला लागली, तुझ्याकडे आमचे 10,000 आहे, 10,000 कधी देतो?
अरे बापरे, म्हटलं, माझे पैसे तुमच्याकडे. आणि मी त्यांना फक्त एक टिंगल म्हणून कॉल केला होता की माझे पैसे तुमच्याकडे, कधी देताय, मला लागताय 10,000. ते म्हणा, आम्ही रेकॉर्ड दाखवू, आम्ही कंप्लेंट करू तुमच्यावरती, 10,000 रुपये कधी देतो. पूर्ण मला हे केलं टॉर्चर. पण मी घाबरणारा नव्हतो. मी म्हटलं, तुम्हाला काय करायचं ते करा, माझेच पैसे तुमच्याकडे आहेत, तुम्ही मला खोटं बोलताय, माझे पैसे तर दिले नाही, मी तुम्हाला सोडून दिले. वरून एवढी भयानक लोकं, एका ताटात खाणारे लोकं खूप गद्दार असतात. तुम्ही जर बाहेर कुठे व्यवसाय करण्यासाठी गेला असणार, कुठेही बाहेर राहत असाल, तर लोकांपासून सावध राहा. भयानक लोक आहेत. जोपर्यंत तुमचा उपयोग आहे तोपर्यंत वापर करतात, नंतर तुम्हाला सोडून देतात. भयानक परिस्थिती आहे, जपून राहा. दोस्ती करा मित्रांनो, दोस्ती करू नका असं नाही, पण कामापुरतीच करा. लोक आपला वापर करतील एवढं लक्षात ठेवा. कामापुरती दोस्ती करा आणि गरिबी दाखवा. जास्त लाखाच्या वार्ता करशाल तर 100% तुम्हाला गंडवलं जाईल. हा माझ्याकडून तुम्हाला मोठा सल्ला आहे की उधार कुणालाही देऊ नका. कोणताही व्यवहार हा कॅशमध्ये करा, रोखठोक. समोरच्याला राग आला तरी चालेल, एक वेळेस कस्टमर बंद झालं तरी चालेल, पण उधार देऊ नका. करून उधार दिलेला पैसा भेटत नाही. लोक लाचार झालेली आहेत. धन्यवाद मित्रांनो. हे फक्त जे उधारी बुडवतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता आणि तेच लाचार आहेत. धन्यवाद.